वास्तविकतेची माझे नाव संदेश सिद्धार्थ दरबारे राहणारी विहारामध्ये एक घटना घडली महाविकास आघाडीचे प्रचारक सी आर सांगलीकर यांनी सांगितलं की तुम्ही बाळासाहेबांपेक्षा रामदास आठवले हे कधी मोठे आहेत त्यांनी सांगितले दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की तुम्ही बाबासाहेबांना स्मरून सांगा की तुम्ही मशालीला मतदान करणार सर्वांना भीम वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मिरज तालुका मिरज मतदारसंघातून बाळासाहेबांनी त्यांच्यावर जी का जबाबदारी दिली आहे ती विज्ञानजी माणी यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व समाज आज रस्त्यावर उतरलेला आहोत वस्तुस्थितीत असा आहे समाजातले समाजकंटक <coughs> खेडेपाडे वाड्या वस्तीवरती विहारात जातात जाऊन अपशब्द विहारामध्ये वापरून समाजावरती प्रेशर आणण्याचं तिथं काम चालू आहे सी आर सांगलीकर साहेब एक दोन दिवसा पाठीमागं बेळंकीला गेले होते विहारामध्ये समाजाने एकत्र त्यांना प्रश्न विचारलं की वंचित बहुजन आघाडी साहेब आपला पक्ष आहे तथा बाळासाहेबांचा पक्ष आहे ते पक्ष सोडून तुम्ही विकास महाआघाडीचा कसा प्रचार करताय तुम्हाला जर तिकीट तिने नाकारलं तुम्हाला तुच्छ समजलं तुमचा अपमान केला तो म्हणजे समाजाचा अपमान आहे लक्षात घ्या आणि तुम्ही त्यांच्या प्रचाराचं घेऊन विहारात आलात कसं कोणत्या जबाबदारी आम्ही स्वीकारायची तुमची म्हणून तुम्हीही बाळासाहेब आंबेडकरांनी जे काय पक्ष दिलेला आहे जो उमेदवार दिला आहे तिच्या पाठीशी रहा म्हणजे अखंड समाज एकत्र येईल असं समाजाने उत्तर दिलं त्यांचं उत्तर का आलं की ही पहा महाराष्ट्रात नसून देशामध्ये बाळासाहेबांच्यापेक्षा मोठी आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आहेत अरे आठवले साहेब बाळासाहेबांना गुरु मानत आहेत आणि आठवले साहेब सातत्यानं सांगत आहेत की बाबासाहेब आंबेडकरांनंतर ना बाळासाहेबांचं नाव आहे आणि बाळासाहेबांना मी आदर करतो आहे ती माझे आदर्श आहेत ती समाजाला एकत्र आल्यानंतर ते अध्यक्ष होतील आणि मी त्यांचा कार्यकर्ता राहीन प्रत्येक चॅनेलवरही बाट देताना आठवले साहेब ती मान्यता करतायत आणि तुम्ही समाज कसा फोडताय आमचा काय अधिकाऱ्यांना फोडताय ज्या वंचित वंचित आघाडीचा उमेदवार म्हणजे बा बाळासाहेब इथं उभे आहेत ही डोळ्यासमोर घेऊन आपल्याला समाजाला मतदान करावं लागणार आहे ही अखेरची लढाई लक्षात ठेवा बांधवानू ह्या एकही मागासवर्गीय उमेदवार तयार होणार नाही आपल्या मतदारसंघात उभा राहायला कान उघडं ठेवून तुम्ही ऐका से सांगलीकर साहेब इथून पुढं आम्ही तुमची इज्जत करतो तुम्ही वेल क्वालिफाईड आहात तुम्हाला जर तिकीट मिळालं असतं तर आम्ही रक्ताचं पाणी केलं असतं हे अधिकार नाही आहे तुम्हाला खेडेपाड्या वाड्या वस्तीत जाऊन समाजाला धमकू नका ही विनंती आहे ही विनंती आहे तुम्हाला एक अशोक कांबळे कार्यकर्त्याच्या नात्यानं तुम्हाला विनंती करतोय की असं काय करायला जाऊ नका जेणेकरून आम्ही तुमचा अपमान करेन त्या त्या ठिकाणी आणि विहारात जात असताना तुम्ही मताची मागणी करा पक्षाचा प्रोटोकॉल सांगा महाविकास आघाडीनं आपल्याला धिक्कारलेला आहे समाजाला धिक्कारलेला आहे मागासवर्गीय बौद्ध समाजाला तुच्छ समजलेलं आहे तिच्या पाठीशी कसं राहताय तुम्ही माझी विनंती आहे ती सोडा आजही वेळ आहे आता विज्ञान मानेला पाठिंबा जाहीर करा ही विनंती आहे ज्या ज्या विहारात आपण जात आहे त्रिसरण पंचशील बुद्धवंदन अष्टशील मार्ग तो आपल्या समाजासाठी या देशासाठी शेवटचा आणि अत्यंत पवित्र शब्द आहे त्या विहारात बसून शहर सांगलीकर साहेब आपण कार्यकर्त्यांना आवाहन करताय बाबासाहेबांना स्मरून सांगा तुम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी राहणार आहे का हे असं इमोशनल ब्लॅकमेलिंग करू नका तुम्ही काय मागणी कराय की पक्षाचं स्पष्टीकरण करा, पक्षा करा। ज्या पक्षासाठी तुम्ही मतं मागायला आलाय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय म्हटलं ज्यांच्या घरातनं पीठ आणि ती मागतात विद्यापीठ हे कसं विसरू शकताय महाराष्ट्राचं जो काय नामकरण कसं विसरू शकताय जितकं नामकरणासाठी अनेक लोकांनी आपलं जीव आणि प्राण घालवले तरुण मुलांच्यावरती केसीचं झाले ते तुम्ही कसं विसरू शकताय म्हणून आम्ही आज समाजानं ठरवलंय वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आणि आमचा उमेदवार तळागाळातला उमेदवार ते म्हणजे विज्ञान माने बाळासाहेबांचा सा आशीर्वाद त्यांच्या पाठीचे शेवटपर्यंत आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सोबत राहू